शुभप्रभात मंडळी. तर बघा, सकाळ सकाळ ऊन वगैरे पडलेलं आहे. खूपच वेळ झालेला आहे. मी आत्ता सध्या शूट करतोय, I think साडेनऊ वाजलेले आहेत. मंडळी, आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रोजचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही कमेंट करून सांगत नाही आहे. तर ॲक्च्युली जर कमेंट वगैरे जर केली किंवा तुम्ही सजेशन्स वगैरे दिल्या तर मला लक्षात येईल की बाबा कशा पद्धतीचे व्हिडिओ टाकले पाहिजेत. कारण मला जे वाटतं ते मी व्हिडिओमध्ये करतो किंवा ॲड ऑन करतो. बघितल्यानंतर काही जणांना थोडं जरी इन्स्पायरेशन मिळालं, तर थोडी जर मोटिवेशन मिळालं तर अजून चांगली गोष्ट आहे. तर सर्वात महत्त्वाचं मंडळी की तुम्ही कमेंट करत नाही आहे, तर कमेंट वगैरे करा मंडळी, तरच आम्हाला मोटिवेशन मिळेल. कारण काय करायचं आहेत, व्हिडिओ कसे बनवायचे आहेत हे समजलं तरच पुढच्या गोष्टीला एक मार्ग मिळेल.
तेल टाकणार, लसूण आणि जिरे यामध्ये. तांदळाची भाजी थोडीशी बारीक करून चिरून घेणार आहे मी. नीट करताना मी मोठी मोठी नीट केली होती. इथे कांदा आणि लसूण छान आहे. यामध्ये आपण तांदळाची भाजी आहे ती टाकलेली आहे आणि भाजी जर आपण परतून घ्यायची आहे तेलामध्ये यामध्ये कोण ठेवायचे आहे इथे.
दुपारचं जेवण माझं असं आहे, चटणी आहे दोन प्रकारच्या, जवसाची एक आहे, नॉर्मल एक आहे आणि एक भाजी आहे, चपाती आहे. तर सर्वांनी जेवायला या मंडळी. काल गॅलरीमध्ये पाणी टाकलेलं होतं, तर आरवी आणि भैया आवरून खेळायला लागलेले आहेत. ए पडतंय तू आडवी बघ, आहे का पडतंय? नको तिथनं, नको नको नको, चला आत्या आत्या आत्या, नको पडतंय, जाय नसतंय. सगळं पाणी आहे ना खाली, हे पाणी आहे सगळं. ओल्यामध्ये पडतोय आपण नाचताना, पडतोय का? मग पडल्यावर काय होतंय, लागतोय आपल्या डोक्याला लागतो. तसं नाही काय करायचं, रक्त येतं रक्त, मग डॉक्टर आपल्याला इंजेक्शन देतंय, कळलं? म्हणून उड्या मारायच्या नाही, नाही, नो नो, रडायचं पण नाही आणि उड्या पण मारायच्या नाही. अरे डॉक्टर मला ओरडतंय तर <laughs> डॉक्टर मला म्हणतंय तुम्ही का पडला, कळलं का? असं डॉक्टर म्हणतो. अरे डॉक्टर डॉक्टरकडं गेलं ना, डॉक्टर ओरडतो, तुम्ही का उड्या मारल्या असं म्हणतो डॉक्टर. म्हणून उड्या मारायच्या.
अरे मग
One, one, two, two, three, three, four, four, five, Six, six, seven, eight, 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 nine, nine, ten, ten. चला. चला.
Arvind teacher.
Short एक कर परत एकदा.
Tell me animals name. Wild wild हां, वाईल्ड ॲनिमल.
Tiger, Me, lion,
okay
zebra, me,
okay भैया सांगतोय आता. हां, सांग भैया.
me,
हां हां, सांग भैया. भैया, ओके भैया, tell me wild animal name. मोठ्यानं, लाऊडली, मोठ्यानं. हां हां, टायगर. मोठ्यानं पण खरं. टायगर. नेक्स्ट. अजून?
Lion.
Okay, lion. मोठ्यानं. अजून? अजून काय?
Zebra.
Okay, zebra, right. भैया, सांग तू.
सांग सांग रे. काय?
अरे, तू सांग पटकन.
चित्ता. चित्ता.
ओके, चीता, राईट. अजून?
Elephant. Elephant.
Okay, elephant. अजून?
अजून काय? And the next is jungle. Jungle. Next is jungle.
Okay,
जंगलात.
अजून ॲनिमल्स कुठले आठवतात का?
काय? गोला. गुडिया.
Right, gorilla. अजून?
अजून काय? अजून काय?
अजून अजून हा, झेब्रा झालंय.
चिंपा. अरे चिंपा.
चिंपांजी. ओके, चिंपांजी. अजून?
चिंपाजी.
ओके, बस.
बा बा
आता pet animal. Pet animal start.
Dog.
Right, dog.
Cat.
Cat, okay.
मी मी सांगणार मम्मी.
अजून? हा, सांग तू, सांग लवकर. आ, टायगर पेट ॲनिमल नाही आहे.
तो ॲनिमल आहे.
वाईल्ड ॲनिमल आहे.
What animal?
Okay, next one.
अरे आला.
G for Aarvi, G for
Eagle.
goat, right. अजून?
Lion.
Milk कोण देतं?
आज आरवी भैयासाठी स्पेशल आहे इथे. आज आहे लोणी डोसा आणि सांबर आहे इथे.
म्हणजे लहान मुलांचा आहे का?
हा, लहान मुलांनाच केलेला आहे. हा दिसायला जरी क्रिस्पी असेल तर मऊ सुद्धा असतो हा लोणी डोसा.
ओके, मऊ आहे.
हा.
तर गुड नाईट मंडळी, बाय बाय. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये हे बघणार आहात तुम्ही की आम्ही गेलेलो आहे हॅपी स्ट्रीटचा सेकंड डे आहे. म्हणजे मागच्या वेळेस मी ब्लॉगमध्ये दाखवलेलं हॅपी स्ट्रीटमध्ये गेल्यानंतर आम्ही काय काय केलं. तर आता ह्या वेळेचा जो ब्लॉग आहे तोही तुम्ही बघा आणि उद्या सकाळी सहा वाजता हा ब्लॉग अपलोड होईल, तर तुम्ही नक्की बघा.